आ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा भेट द्या. तर आज आपण आपल्या आंब्याच्या बागेत बसलेलो आहोत. तर आता आंब्याची हार्वेस्टिंग चालू आहे. आता आपण आंबा बरोबर बऱ्यापैकी जे खाऊ गिरायक असतात ऑल ओव्हर महाराष्ट्रात असू द्या, मा महाराष्ट्राच्या बाहेर असू द्या, त्यांना आपण ट्रान्सपोर्टनं एस टी पर्सन आंबे पाठवत असतो. ट्रॅव्हल्सनं दहा किलो, पंधरा किलो, वीस किलो असं पॅकिंग करून पाठवतो. तर आता बऱ्याच जणांचे प्रश्न येतात, ज्यावेळेस आपण रेट सांगतो दीडशे रुपये, एकशे ऐंशी रुपये, दोनशे रुपये वगैरे, तर त्यावेळेस लोक काय म्हणतात, अहो बाजारात शंभर रुपये आमच्या इथे चालू आहे. पण विषय काय असतो की जो बाजारातला आंबा असतो, बाजारात आंबा येणारा कोण शेतकरी क्वचित असतो, बाकी व्यापाऱ्यांचा आंबा जास्त येतो. ज्यावेळेस शेतकरी एखादा शेतकरी व्यापाऱ्याला बागा गुत्ता देतो, दोन लाखाला, तीन लाखाला, जे काय असेल ते गुत्ता दिल्यानंतर व्यापारी काय करतो, चांगला जो माल आहे तो माल चांगला काढून तो पुढं मार्केटला पाठवतो. मग एक्सपोर्ट माल असेल तर एक्सपोर्टला पाठवतो किंवा बाहेर पाठवतो आणि नंतर राहिलेला माल असतो, कारण की माल बाग गुत्ती घेतली असल्यामुळे त्याला सगळा माल काढणं अनिवार्य असते आणि लवकर माल काढला तर रेट चांगला भेटतो. त्यामुळे व्यापारी काय करतात, ज्या मालाला अजून किंवा ज्या आंब्याला अजून पाड आलेला नाही ते आंबे सरसकट आंबे सगळे काढले जातात. त्यावेळेस चांगला माल का शेलका माल आहे तो बाहेर पाठवला जातो आणि जो राहिलेला माल आहे तो काढून तो इथरेलमध्ये पिकवून म्हणजे पिवळा करून तो विकला जातो. परंतु चव जी आहे त्यात खूप फरक पडतो, कारण तो अजून आंबा मॅच्युअर झालेला नसतो. पण आपण जो आंबा देतो तो पूर्ण मॅच्युअर झालेले आंबे असतात. आता आपल्या दोन प्रकारचे असतील, जे बॅगिंगवाला आंबा असतो, तुम्ही जर आता हे आंबे बघितले हे तुम्हाला तर आंबे पिकल्यासारखे वाटत असतील, पण हे अजून आंबे कच्चे आहेत. पण बॅगिंग केल्यामुळे एक प्रकार